रंग बलिदानाचा त्या तिरंग्यात पाहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा, जयघोष भारताचा आसमंती गुंजावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा. स्वातंत्र्य दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. किड्स केअर क्लिनिक, डॉक्टर सूरज इंगोले, एमडी बालरोग. उपलब्ध सेवा: नवजात शिशु तपासणी व देखरेख, लसीकरण, सर्व प्रकारच्या लसी, सर्वसाधारण बालरोग निदान व उपचार, मुलांचे वाढ व वजन मापन सल्ला, ॲलर्जी, दमा व श्वसन विकार उपचार, बालपोषण व आहार मार्गदर्शन, शाळकरी मुलांचे आरोग्य तपासणी, आपत्कालीन बालरोग सेवा. सकाळी 9 ते संध्याकाळी 4 ते 9, रविवार सुट्टी. डॉक्टर सूरज इंगोले, एमडी बालरोग यांच्याकडून सर्व देशवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी डॉक्टर सूरज इंगोले, बालरोगतज्ञ, मनोर. आपल्या सर्वांना 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त किड्स केअर क्लिनिकतर्फे हार्दिक शुभेच्छा.